आतापर्यंत तीन आरोपींना पण अटक झालेली आहे मात्र एक महत्वाचा मुद्दा पाहायला गोवं तर या ठिकाणी की मी त्याच्या कुटुंबियांकडून एक सातत्याने आरोप केला जातो आहे की जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असताना पण एकाही जणाने या ठिकाणी शांतता भेट दिली नाही असं नाही आहे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी <laughs> दुसऱ्या दिवशी आपल्याला कल्पना इलेक्शन म्हणून मी बाहेरगावी निघून गेलेलो होतो नाशिकला होतो पण मी त्या दिवशी रात्री साडेबारा एक पर्यंत त्या दिवशी दोन अडीच तास मी त्या ठिकाणी हॉस्पिटलला होतो माझ्यासमोरच चौथाही विचारा जो तरुण होता त्याचंही निधन त्या ठिकाणी झालं तीन लोक गेलेले होते ते त्यावेळेलाही त्या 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 मी पास पास ला, पास पास ला त्या ठिकाणी होतो सगळी व्यवस्था पण त्या ठिकाणी गेली माझे सगळे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी सगळे आमदार सगळे त्या ठिकाणी होते दुसऱ्याशी गुलाब भाऊ पण सकाळी त्या ठिकाणी होते असं दखल घेतलेल्या असलेला कुठलाही विषय नाही आहे आणि मी परवाच मुख्यमंत्री महोदयांशी बोललो जे मृत आहेत त्यांना सगळ्यांना पाच पाच लाख ला पाच पाच लाख रुपयाचा चेक आम्ही त्या ठिकाणी उद्या देतो कारवाईची मागणी होती राजकीय कोणाचाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नाही असं समजण्याचं कारण नाही स्वतः मी त्या दिवशी त्यांच्यासमोरच पोलीस अधीक्षक आहे त्यांच्याशी संपर्क साधला संबंधित पोलीस सा अधिकारी आहे त्यांच्याशी संपर्क साधला जो आरोपी आहे त्याचं ब्लड टेस्ट करा त्याला ताब्यात घ्या परंतु त्याला पोलिसांचं आणि हॉस्पिटलचं म्हणणं होतं की त्यालाही खूप मार बसला होता तो सुद्धा कोमासारख्या परिस्थितीचा म्हणून त्याला मुंबईला पाठवलं गेलेलं होतं हे त्यांनीच मला सांगितलं माझं त्यांचा कोणाशी संबंध नाही किंवा संपर्कही नाही कधी पण असं अजिबात समजण्याचं कारण नाही की शासन कोणाला पाठीशी घालतं आहे पुढारी कोणाला पाठीशी घालतं आहे ज्या सगळ्या कायदेशीर सगळे जे कारवाई आहे ती निश्चित त्यांच्यावर त्या ठिकाणी होईल याच्यामध्ये कुठली हायघाई केली जाणार नाही पण निश्चित जी दुर्घटना घडली ती माझ्याच तालुक्यातले चारही लोक त्या ठिकाणी आहेत अतिशय दुर्दैवी घटना ती या ठिकाणी घडलेली आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री मोदयांची हो परवा संभाजीनगरच्या बैठकीला आम्ही त्या ठिकाणी आलो दुष्काळी बैठकीला त्यावेळेलाच मी चीफ सेक्रेटरी आणि साहेबांना सांगितलं की यांना आपल्याला मदत द्यावी लागेल आणि मुख्यमंत्री मोद्यांनी ती मान्य केलेली आहे एक दोन दिवसामध्ये त्यांना पाच पाच लाख रुपयाचे चेक आम्ही त्या ठिकाणी मदत म्हणून देणार आहोत अठरा दिवस झाले त्या दोघांचे सॅम्पल घेतलेले त्याचा रिपोर्ट आलेला नाही त्याच्यामुळेच टीका होते की अशा कोणत्या लॅबमध्ये ते, ते रिपोर्ट पाठवले की त्याचे साधे अहवालसुद्धा अठरा दिवस झाले येत नाही नाही मला त्याबद्दल माहिती नाही पण निश्चित ब्लड त्याच्या त्या दिवशी घेतलं गेलं मला पोलिसांनी सांगितलं ब्लडही घेतलं गेलेलं आहे त्याचे रिपोर्ट त्या ठिकाणी येतील काही ठिकाणी बाहेरगावी गेले असतील त्याचा त्याला वेळ लागतो पण मी या बाबतीत नक्की माहिती घेईल पण इथे शासन कोणालाही पाठीशी घालणार नाही कोणाशी आहे कारण चार जीव गेलेले आहेत निष्पाप जीव गेले आहेत लहान मुलं त्या ठिकाणी गेलेले आहेत आमचे एक भगिनी सरकारी ले ले है। है। जी सरकारी कर्मचारी आहे ती त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामुळे या बाबतीत सगळे कोणी असं मनामध्ये संकोच बाळगू नये किंवा कोणाला असं वाटू नये की कोणालाही या ठिकाणी पाठीशी घातलं जाणार नाही जी योग्य आहे आवश्यक आहे ती कठोर कारवाई शासन आरोपींवर करेल राजकीय राजकीय पुढाऱ्याचा मुलगा आहे दुसऱ्या बिल्डरचा मुलगा आहे त्याच्यामुळेच या प्रकरणामध्ये दबावाचा आरोप केला जाते मी तर वारंवार ते सांगतोय की कुठे आपण दबाव असेल तर आम्हाला सांगा कुठे कारवाईमध्ये कसुराई होत असेल तर सांगा त्या दिवशी मला लोकांनी दवाखान्यामध्ये सांगितलं की त्या गाडीमध्ये गांज्याच्या पुढे होत्या मी त्याचाही उल्लेख पंचनाम्यामध्ये करायला लावला की या गाडीमध्ये गांजा होता हे तुम्ही लिहून घ्या नाही लिहिलं तर मग माझ्यापेक्षा वाईट नि करून मी त्या दिवशीच सांगितलं सगळ्या लोकांसमोर सांगितलं शंभर दोषी लोकांसमोर हॉस्पिटलमधून कारण मला जसं लोकांनी सांगितलं की या गाडीमध्ये गांजाच्या पुड्या होत्या आम्ही पाहिलं मी त्याचा उल्लेखही करायला लावला पंचनाम्यामध्ये तेही घेतलेला आहे आणि ते कलमसुद्धा जे गाडीत बसले त्यांच्यावर टाकायला लावलेलं आहे त्यामुळे कुठेही त्यामध्ये लपवाछपी अजिबात नाही आहे निश्चित जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल